जय भवानी जय शिवराय, जय भवानी जय शिवराय. छत्रपती शिवाजी राजे की जय. माझ्या पांडुरंगांना कोटी कोटी प्रणाम. आई तुळजा भवानीला कोटी कोटी प्रणाम. नमस्कार, मी संघर्षयोद्धा संतोष कोल्हे पाटील. आज दिनांक 20 एप्रिल 2024, अर्थात काल कामाशी एकादशी होती आणि कामाशी एकादशीच्या निमित्ताने आज समारोप झालेला आहे. त्या सर्वांच्या वतीने मी आपल्याला माझ्या बुलंदसेना पक्षाच्या वतीने हे बुलंदसेना न्यूज नेटवर्कच्या माध्यमातून मराठी हिंदी एक कलाकार या नात्याने, साहित्यिक लेखक कवी या नात्याने पण मी आपणास शुभेच्छा देतो. सर्वप्रथम मला तुम्हाला सांगायला वाटतं की जर डोळ्यामध्ये <coughs> कचरा जर गेला तर आपण चष्मा घालतो. चष्मा याच्यासाठी घालतो की पुन्हा डोळ्यात कचरा जाऊ नये. मग विचार करा, मी 25 वर्ष एखाद्या पक्षामध्ये चळवळीमध्ये काम केलेलं असेल किंवा संघटनेला ताकद दिलेली असेल, मग त्या ठिकाणी माझं योगदान किती असणार? आणि जर समजा त्यांना सोडून माझ्या पक्षाला आणि माझ्या सहकार्यांना आता जर सेपरेट लढवायचा असेल तर आम्ही काय करायला पाहिजे? अर्थात तो आमचा जरी भूतकाळ जरी असला तर आम्ही भविष्याच्या दृष्टीने एक पाऊल पुढं स्वराज्याकरता आता निघलेलो आहे. आज महाराष्ट्राचे सन्माननीय नेते उद्धवजी ठाकरे साहेब असतील, खासदार राहुलजी गांधी असतील, खासदार शरदजी पवार असतील, हे उत्तम अभ्यासू आणि जाणकार <coughs> नेते आहेत. माझी तब्येत बरोबर नाही, जरा खोकला आहे, त्याच्यामुळे मी माझा आजचा छत्रपती संभाजीनगर नियोजित दौरा, जळगाव आणि बुलढाण्याचा दौरा आज आणि उद्याचा मी दौरा कॅन्सल केलेला आहे. त्याच्यामुळे मी बदनापूरला व्हिजिट दिली, बदनापूरहून परत आलो, कारण नंतर पाऊस सुरू झाला. आणि आमचा पक्ष ज्या पद्धतीने आज महाराष्ट्रामध्ये विस्तार होतोय आणि संघटन ज्या पद्धतीने मजबूत व्हायला लागलं, त्याच्यामुळं काही लोकांच्या पोट दुखायला लागले, काहींना त्याचा त्रास व्हायला लागला. अर्थात या गोष्टी चालतच असतात, मला त्याच्याबद्दल अडचण नाही. ठीक आहे, लोकशाहीमध्ये आपापल्या प्रत्येकाला राजकारणामध्ये कोणी कोणाचं नसतं, हे पुन्हा एकदा सिद्ध होतोय. पण मला आज उद्धव साहेबांना एक सांगायचं आहे, साहेब आमची काय चुकलं हो? पवार साहेबांनी हेच म्हणायचं, आमचं काही चुकलं होतं का? राहुलजी गांधी साहेब, तुम्हालाही आम्ही विषय करतो, तुम्ही तेलंगणामध्ये सभा घेता, तुम्ही म्हणता की रात्री 12च्या नंतर काही अडचण आल्या तुम्ही मला थेट संवाद साधा. आम्ही तर तुम्हाला पुऱ्या ताकदीनं लढाई दिली ना, आम्ही तर तुम्हाला त्रिमूर्ती समजत होतो आणि तुम्ही आमच्याच पक्षाला एकही जागा दिली नाही. मी तुमच्याबद्दल आजही नाराज नाही, लक्षात घ्या, पण माझ्या पक्षातले पदाधिकारी कार्यकर्ते नाराज आहेत. मी त्यांच्याबद्दल त्यांचं म्हणणं आहे की आता तुम्ही महाविकास आघाडी, इंडिया आघाडीतून बाहेर पडा. मग मी जे तुम्हाला सपोर्ट केला ते मी चुकलो का? मी तुमच्या पक्षाच्या नेत्याशी संवाद साधला ती माझी चुकी झाली का? किंवा तुमच्या पक्षाच्या अंतर्गत निर्णय, आता आमच्या जिल्ह्यातले काही स्थानिक सैन्याचे नेते म्हणतात उद्धवजी ठाकरे यांची तुम्हाला जागा देण्याची तयारी होती, पण काँग्रेसच्या लोकांनी किंवा पुढाऱ्यांनी निर्णय घेण्यास उशीर लावला. काँग्रेस असा राजकारणामध्ये असा उशीर का करते? हा कोल्हे परिवाराच्या वतीने आणि बुलंद सेनेच्या पार्टीच्या वतीने आणि टीव्ही बुलंद सेनेच्या माध्यमातून माझा खासदार राहुल गांधी यांना सवाल आहे. अर्थात तुम्ही आम्हाला सीट नाही सोडले, आता तुम्ही डॉक्टर काळे यांना उमेदवारी दिलेली आहे. आता ठीक आहे, काळे यांना उमेदवारी दिली, पण काळे यांचं मागच्या 15 वर्षात योगदान किती आहे? रेल्वे मंत्री रावसाहेब दानवेच्या विरोधात ते 2009ला उभा राहिले, 14ला लढले, दोनदा पडले, नंतर अवतडे आले, अवतडे एकदा लढले, आणि मागच्या 30 ते 35 वर्षापासून काँग्रेस या ठिकाणी लढते आणि पडतच आहे ना, त्याचं काय? आणि 10 वेळेस 9 वेळेस भारतीय जनता पार्टी तर 9 वेळेस भारतीय जनता पार्टी निवडून येते. पुंडलिक हरी दानवे 5 वेळेस निवडून आले, दोनदा उत्तमसिंह पवार साहेब निवडून आलेत, आता खासदार रावसाहेब पाटील दानवे साहेब निवडून आलेत. म्हणजे हे कसं राजकारण चालू आहे? आणि आता शेवटी आम्ही किती दिवस तुम्हाला सोबत समर्थन द्यायचं? अर्थात हे जे मी प्रश्न जे तुम्हाला केलेत ना, हे प्रश्न माझ्या सर्व समर्थकांचे, माझ्या नातेवाईकांचे, माझ्या कष्टकरी शेतकऱ्यांचे, हे प्रश्न ते मला विचारतायत, लक्षात घ्या. आणि मी मुद्दाम तुम्हाला आज टीव्ही बुलंद सेनेच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजच्या सानिध्यातून हा प्रश्न तुम्हाला मी करतोय. मी माझ्या जिल्ह्याचे कलेक्टर सन्मानी पांचाळजी यांचं मनापासून अभिनंदन करतो, SPंचं अभिनंदन करतो टीव्ही बुलंद सेनेच्या माध्यमातून. त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने जिल्हाधिकाऱ्यालयामध्ये ह्यावर्षी फॉर्म भरण्यासाठी जी व्यवस्था केली त्याबद्दल मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि खूप चांगल्या प्रकारचं <coughs> नियोजन ते आता करतायत. ठीक आहे, अधिकारीकडून काम करताना कधी कधी निर्णय घेताना कधी कधी एखादी चुकी होत असते, पण आज कलेक्टर महोदयांनी जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून अतिवृष्टी आणि पूरग्रस्तासाठी याशिवाय <coughs> गारपीट ज्या ठिकाणी भागात झालेली आहे त्याचे पंचनामे करण्यासाठी आज सकाळी बैठकी घेतली, त्याबद्दल मी कलेक्टरला धन्यवाद देतो. काल टीव्ही बुलंद सेनेने विश्लेषण केलं होतं की काही निर्णय घ्यावेत, त्याच्याबद्दल त्यांनी काही निर्णय घेतलेले पण आहेत आणि काही निर्णय घेतले नसतील तर मी सोमवारी त्यांना भेटणार आहे. मी एक पक्षाचे नेते म्हणून, संपादक म्हणून उमेदवार मी आहे किंवा नाही हा आमच्या पक्षाचा निर्णय जाहीर होईनच, त्याच्यामध्ये कळविलं जाणारच आहे. पण एक कलेक्टर आणि मी जिल्ह्याचा एक व्यक्ती, एक नागरिक म्हणून, संपादक म्हणून मी त्यांना जिल्ह्यातल्या विकासाबद्दल सूचना करेल, एक विरोधी पक्षाचा नेता म्हणून सूचना करेल. उद्या जर मी या भागातून निवडणूक जर लढलो आणि पर्यायाने जर मी लोकसभेत जर विजय होईल किंवा काय होईल हे मला माहीत नाही, पण याच्या अगोदर माझ्या पक्षातले काही पदाधिकारी, कार्यकर्ते यांना माझीच स्वराज्याकरता पक्षशिस्त कळणं महत्त्वाची गरजेचे असते. आणि आमचा पक्ष चांगल्या पद्धतीने मोठा होतोय, विस्तारही होतोय. काही एक दोघांचा गैरसमज सोडला, बाकी ठीक व्यवस्थित आहे. ही लढाई आहे राजकारणामध्ये, काही हौशे गौशे नवशे असतात, आपल्या पक्षातले लोकांचे कसे कानं भरायचे आणि त्याला फोडायचं कसं, असाही काही जणी प्रयत्न करतात. ठीक आहे, ते राजकारणाचा भाग झालेला आहे, मी याच्यात जास्त काही बोलणार नाही. आणि मी माझ्या सर्व पदाधिकाऱ्यांना तहसीलदार, कलेक्टर यांच्या माध्यमातून बुलंद सेनेच्या पदाधिकाऱ्यांना सांगू इच्छितो की आपल्याला जिल्ह्यामध्ये कुठल्याही ठिकाणी जर सभा घ्यायची असेल तर आचारसंहितेचं पालन आपण केलं पाहिजे. आणि <coughs> आम्ही नियोजित सोमवारी या विषयावरती आम्हाला कुठं सभा घ्यायची, काय घ्यायची याची आम्ही रितसर कलेक्टरना एक त्या विषयावर आमचा पक्ष पत्रही देणार आहे. पक्षाला मान्यता भेटण्याचा आमचा मार्ग मोकळा झाला आहे, त्याच्याबद्दल आम्ही कलेक्टरला 2011पासून काय केलं आहे ते सांगणार आहोत. उद्या या सर्व विषयावरती उद्या रविवारी आमच्या पक्षाच्या अंतर्गत बैठक होईल, त्या बैठकीचा ठराव सोमवारी जाहीर केला जाईल सकाळी 9 वाजता. 11 वाजता मी कलेक्टर महोदयांची कलेक्टर ऑफिसला भेट घेणार आहे आणि त्याच्यानंतर मी कदाचित माझ्या पदाधिकाऱ्याशी संवाद साधणार आहे आणि पुढच्या 8 ते 10 दिवसामध्ये मी मुंबई किंवा पुण्यामध्ये जाऊन मोठी प्रेस घेणार आहे. प्रेस याच्यासाठी घेणार आहे कारण आम्ही मुंबई, पुणे, बारामती त्या भागातील नगर, नाशिक आणि मुंबईच्या परिसरातसुद्धा आता लोकसभेचे उमेदवार करता आम्ही सीट उभा करणार आहे. कारण शरद पवार असतील, उद्धवजी ठाकरे असतील, राहुलजी गांधी साहेब असतील, त्यांनी माझ्या जालना आणि संभाजीनगरला उमेदवार उभा केला आहे. माझ्या कार्यकर्त्यांनी हे पण सांगितलं की तुम्ही छत्रपती संभाजीनगरला सुद्धा उमेदवार द्या. मी संभाजीनगरचीही चाचपणी करतोय, पण तिथं चंद्रकांत खैरे हे आमचे गुरुबंधू आहेत, त्यांच्याशी आमचा संवाद झाला होता. चंद्रकांतजी खैरे साहेब, मी तुम्हाला या माध्यमातून सांगू इच्छितो, मी जर महाविकास आघाडीत असतो तर मी तुम्हाला 100% पाठिंबा दिला असता, पण आता मी महाविकास आघाडीच्या बाहेर पडण्याची दाट शक्यता आहे. तर तुम्हाला काही मध्यस्थी करता आली उद्धवजी ठाकरेकडं, थेट माझा आणि उद्धवजी ठाकरेशी तुम्ही संवाद करून द्या. ही तुम्हाला माझी शेवटची ऑफर सूचना. मी पक्षप्रमुख म्हणूनच तुम्हाला आता आदेश देतोय. आदेश मी माझ्या पक्षाच्या वतीने पदाधिकाऱ्याच्या मार्फत तुम्हाला करतोय. तुम्ही ज्येष्ठ नेते आहात, ज्येष्ठ व्यक्ती आहात, तुम्ही माझे वरिष्ठ गुरुबंधू आहात, मी तुमचा आदर राखतो. तुम्ही माझ्या घरी जर आलात, चहा घ्या, जेवण घ्या, नाश्ता घ्या, तो माझा व्यक्तिगत पाहुणचार होय. पण मी माझ्या संघटनेचा नेता म्हणून मी तुम्हाला सूचना करतो, तुम्हाला जर माझ्यासाठी काही करता आलं तर बघा. आणि तिथल्या मतदारामध्ये आमची खूप मोठी ताकद आहे, हे पण तुम्हाला मी सांगतो. तुमच्याच त्या भागातले 1-2 शिवसेनेचे मोठे नेते वैजापूर गंगापूर भागातले येत्या 3-4 दिवसात माझ्या पक्षात अधिकृत प्रवेश करतायत. त्याच्यामुळे वैजापूर असेल, कन्नड असेल, गंगापूर असेल, या भागामध्ये बुलंद सेनेला खूप मोठी शक्ती मिळणार आहे. सामाजिक कार्यकर्ते सुनील नेमाने म्हणतात की तुमच्या पक्षाला महाविकास आघाडी एकही जागा दिली नाही. सुनील नेमाने, तुम्हाला पक्षाबद्दल आणि महाविकास आघाडीबद्दल काही माहीत नाही. मी पक्षाला जागा भेटावेत म्हणून हैदराबादचे राज्य प्रभारी माणिकरावजी ठाकरे साहेब, माजी गृहमंत्री अनिलजी देशमुख साहेब, शिवसेनेचे ठाकरे गटातले जिल्हाप्रमुख भास्कररावजी आंबेकर, प्रदेश सरचिटणीस काँग्रेसचे सत्संगजी मुंढे, याशिवाय भोकरदनचे <coughs> माजी आमदार चंद्रकांतजी दानवे, आमच्या जिल्ह्यातले माजी आमदार संतोषजी साबरे, यांच्याशिवाय नाना पटोले जे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष होते आणि माजी मंत्री शंकररावजी गडाख, या सर्व दिग्गज नेत्यांच्या माध्यमातून मी महाविकास आघाडीच्या नेत्याशी कॉन्टॅक्टमध्ये सातत्याने होतो. आमच्या अनेकदा त्यांच्यावर संवाद झाला. एवढंच कशाला, ठाकरे गटातले दक्षिण मुंबईचे खासदार माजी मित्र खासदार अरविंदजी सावंत यांचा आमचा नेहमी संवाद झाला. एवढंच कशाला, राहुल गांधी साहेबांच्या सेक्रेटरीशी आमचा संवाद झाला आणि आमच्या ताकदीचाच परिणाम होता की राहुल गांधी हे कर्नाटकमध्ये आणि तेलंगणामध्ये जिंकले. हे सत्संग मुंढेंना सुद्धा माहीत आहे. सत्संग मुंढे माझ्या घरी भारतात माझ्या टेहूल सेनेच्या जालना कार्यालयात येऊन गेले होते. गणपतीचे भेट होते, म्हणले होते की संतोष कोल्हे पाटलांना आता प्रमाणपत्र द्यायची गरज नाही. संतोष कोल्हे पाटलांना जिल्हा, राज्य, प्रदेशात त्याची मोठी इमेज आहे. काल आमच्या आईचा आमचा संवाद झाला. आईला मी म्हटलं की माझं आयुष्य तुला माऊली लागू दे. आई मला हसता हसता म्हणाली, असं बोलू नको म्हणे बेटा म्हणे. शेवटी मी म्हणलं मला 50व्या वर्षी जरी मृत्यू जरी आला तरी ते मी मृत्यू आमंत्रण आरामशीर स्वीकार, मी मृत्यूला घाबरत नाही. आई म्हणली मला पुन्हा त्या उद्देशावरती की ते वाक्य मलाही अंतातून जड जातं, पण मी ते वाक्य आईच्या याच्यातूनच बोलायचा प्रयत्न करेल. आई मला पुन्हा त्या वाक्यावर म्हणले की संतोष, तू आज आता लाखाचा पोशिरा झाला आहे, तुझ्यावर लाख लोकांची जबाबदारी आहे, तुला जिल्हाच नाही राज्यभरातून लोकांचे फोन येतात, मेसेज येतात, अनेक ठिकाणी जावं लागतं, कार्यक्रमात भेटावं लागतंय, भेटी द्यावं लागतात, पत्रकारिता करावं लागतो, समाजकारण करावं लागतो, अभिनय करावा लागतो, चळवळ करावं लागतो. एक व्यक्ती अनेक गोष्टींमध्ये तो नेतृत्व करतो. आज परिवाराचं नाव मोठं केलं तो केलं आहे. एवढंच कशाला, मराठा समाजाला 10% आरक्षण देण्यासाठी एकनाथ शिंदे सरकारला आदेशित भाग पाडायला लावलं. अर्थात 16% आरक्षणाची आमची मागणी होती ती मग आमचे मनोज जरांगे पाटलांनी त्यासाठी आपल्या जीवाचं रान केलं आणि आम्ही त्याच जीवाच्या रानाला साथ दिली आणि तीच मराठ्यांची ताकद आहे, ही तीच एकता आहे. आणि अजून काही मराठे मराठा आरक्षणावरून मनोज जरांगे पाटलाच्या पाठीशी आहे आणि काही लोक मराठा समाजावर टीका करायचा प्रयत्न करतात. मला त्या सर्व नेत्यांना सांगू इच्छा आहे, मनोज जरांगे एकटे नाही आणि जरांगे पाटलावर तुम्ही टीका करायचा प्रयत्न करू नका. नसता मी टिहे बुलंद सेनेच्या माध्यमातून तुमचा समाचार घेईन. सध्या लोकसभेच्या निवडणुका सुरू आहे, आचारसंहिता आहे, आचारसंहितेचं आम्हाला पालन करता येतं. मग आम्ही जर काही बोललो तर मग तुम्हाला खूप वेगळ्या पद्धतीने वेगळा विचार करावाची वेळ येईल. मी कायद्याच्या बंधनात राहतो आणि रात्रीचे 9 वाजलेले आहेत आणि मी याचा विचार करतो, स्वराज्याकरता विचार करतो. छत्रपतींचं स्वराज्य आहे, 18 प्रकार समाजाला आपल्याला घेऊन जायचं आहे. माझ्याकडे बुलढाणा जिल्ह्यातील एक OBC उमेदवारांनी माझ्याशी कॉन्टॅक्ट केलेलं आहे. नंदू लवंगे नाव आहे त्यांचं, त्यांना माझ्या पक्षाचा पाठिंबा हवा. लवंगे जे तर <coughs> तुम्हाला जर पाठिंबा हवा असेल तर तुम्हाला आमच्या पक्षाच्यासाठी 5 बॉन्ड लिहून द्यावा लागणार आहे आणि हीच पद्धत माझ्या राज्यातल्या सगळ्या उमेदवारांना लागू आहे. आणि दुसरा मुद्दा असा आहे की मी पुन्हा येणार आहे छत्रपती शाहू महाराजाबद्दल आणि छत्रपती संभाजीराजेबद्दल मला बोलायचं आहे, राजू शेट्टी खासदाराबद्दल बोलायचं आहे. अर्थात आमचे ते बंधू शेतकरी बंधू आहेत आणि ते हातकणंगले लोकसभेचे उमेदवार आहेत आणि पक्षाने माझ्या नावाला जालन्यातून पसंती दिलेली आहे. बदनापूरच्या आणि जालन्याच्या लोकांनी मला सपोर्ट केलेला आहे, सगळेच दिग्गजांनी सपोर्ट केलेला आहे. त्याच्यामुळे पुन्हा भेटतोय मी, तोपर्यंत पुन्हा येऊया. धन्यवाद.